Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशा खुसखुशीत भरपूर लेअर्सवाल्या शंकरपाळ्या अगदी योग्य प्रमाणासह कशा करायच्या, अजिबात बिघडणार नाही हे जर प्रमाण वापरून तुम्ही जर ह्या शंकरपाळ्या केल्या अगदीच अशा मस्त ह्या होतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पुढे पाहूयात. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे, एकशे पंचवीस ग्रॅम मी साजूक तूप घेतलेलं आहे, दोनशे ग्रॅम साखर. ह्यापेक्षा प्रमाण अजिबात कमी जास्त करायचं नाही. तुम्हाला जर एक किलो करायचं असेल तर इथे अडीचशे ग्रॅम तुम्ही साजूक तूप किंवा डालडा घेऊ शकता आणि साखर आपल्या प्रमाणानुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी ही साखर आपण वितळून घ्यायची आहे. मी ह्यात कितपत आपलं पीठ भिजन एवढंच पाणी टाकलेलं आहे किंवा एक वाटी पाणी म्हटलं तरी चालेल. आणि ही साखर आपल्याला फक्त वितळून घ्यायची, ह्याचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाही आहे. इथे पाहू शकता साखर आपली पूर्णपणे अशी वितळलेली आहे. आणि आता इथे मी गॅस बंद केला. हे पाणी आपण आता कोमट करून घ्यायचं आहे, एकदम कडक पाण्यात आपण हे मळणार नाही आहेत. आता इथे मी मैदा चाळून घेतलेला आहे आणि तूप पण मी ते जे साजूक तूप घेतलं ते कोमट करून घेतलेलं आहे. खूप असं कडकडीत वगैरे मी इथं वापरलेलं नाही आहे, अगदी कोमट असं तूप आहे हे. तर आता हे सर्व तूप घालून ह्या मैद्याला हे पीठ तूप व्यवस्थित लागेल असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व सर्वकडं असं व्यवस्थित हे तूप लागेल असं आपण ते चोळून घेणार आहोत मैद्याला, म्हणजे आपली शंकरपाळी छान अशी खुसखुशीत होते. तिथे पाहू शकता सर्व मैदा आपला असा ओलसर झालेला आहे तुपट, तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित. आणि इथे पाहू शकता मस्त असा तो त्याची मूठ बांधली जाते, म्हणजे आपलं प्रमाण हे योग्य झालेलं आहे असं ओळखायचं. आता जे आपण साखरेचं पाणी करून घेतलं होतं त्यात हे आपण थोडं थोडं पाणी घालून हा मैदा मळून घ्यायचा आहे. मी ते कोमट पाणी करून घेतले, अगदीच कडक पाण्यात मळलेल्या नाही आहेत ह्या. व्यवस्थित मैदा आपण हा ह्या साखरेच्या पाण्यात मळून घेणार आहोत. मी एकदम पाणी घाल घालत नाही आहे, थोडं थोडं जसं लागतंय तसं मी हे घालून घेणार आहे. सर्व व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे.
आता उरलेलं आहे साखरेचं पाणी, तेही घालून घेऊयात आपण. अर्धा किलो मैद्यात एक डिश होते आपली शंकरपाळीची. आता इथे पाहू शकता व्यवस्थित असं सर्व मैदा मी मळून घेतलेला आहे आणि हे जेवढं मी पाणी बनवलं होतं साखरेचं ते पूर्ण आपण ह्याला वापरलेलं आहे. आणि मी लगेच करायला घेतल्यात, मी अजिबात ते भिजून दिलेलं नाही आहे वगैरे, लगेच घेतल्यात. अगोदर मी हे पीठ घेऊन, कारण की ते ठिसरतं त्यासाठी मी थोडंसं लाटून परत त्याचा गोळा करून घेणार आहे, म्हणजे आपली शंकरपाळी परत व्यवस्थित लाटता येते आपल्याला. इथे मी रेषाचं लाटणं असतं ते वापरलेलं आहे, त्याने आपलं पीठ लवकर असं स्प्रेड होतं. तिथं पहा मी अशा प्रकारे गोळा करून घेतला आहे. अगदी झटपट होणारे हे शंकरपाळ्या आहेत. हे पीठ टेचा वगैरे लागत नाही, लगेच तुम्ही केल्या तरी अगदीच छान अशा शंकरपाळ्या आपल्या तयार होतात. तिथे आपण आपल्याला जशा जाड पातळ कशा करायच्या त्यानुसार आपण ही लाटी लाटून घ्यायची आहे. तर हे व्यवस्थित आपण सर्व लाटून घेऊयात. आपल्याला जेवढं हवं त्यानुसार लाटून घेऊया आपण. आता हे जे आपण साईडने जे असं एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून घेणार आहे, असं चौकोनी शेप करून घेणार आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या व्यवस्थित कट करता येतील. आता ज्याप्रमाणे आपल्याला बारीक मोठ्या कशा करायच्या, जसा आकार द्यायचा तसा आपण ह्या शंकरपाळ्यांना देऊन घ्यायचा आहे. तर मी नॉर्मली आपण जशा शंकरपाळ्या करतो त्याचप्रमाणे मी ह्या करून घेत कापून घेऊन चौकोनी कापून घ्यायच्यात. तुम्ही अगदीच कापणीचा आकारही देऊ शकता किंवा ह्याच्यापेक्षा मोठ्याही कापू शकता, जसं आपल्याला आवडतं तशा. आता हा साईडचा भागही आपण काढून टाकूयात, म्हणजे आपल्या एकसारख्या सर्व शंकरपाळ्या होतील.
छान असा त्याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे आणि आपण लगेचही तळू शकतो, अजिबात ह्या हे होत नाहीत, अगदी खुसखुशीत होतात आणि तेलात टाकल्या तरी विरघळत नाहीत. असं हे प्रमाण आहे, ते एकदा नक्की करून पहा या प्रमाणानुसार. खूप छान अशा ह्या शंकरपाळ्या होतात. तर आपण सर्व ह्या कट करून घेतल्या आहेत. तुम्ही एकदम सर्व करून मग तळल्या तरी चालतात किंवा करता करता तळल्या तरीही चालू शकतात. इथे आपलं तेलही तापलेलं आहे. आपण थोड्या थोड्या करून यामध्ये ह्या शंकरपाळ्या घालून घेऊयात आणि अगदी मंद गॅसवर आपण ह्या तळायच्यात, खूप घाई करायची नाही. तुम्ही खूप घाई केली तर त्या लालसर होतात. आता ह्या मी सर्व मंद गॅसवर तळून घेणार आहे जोपर्यंत त्याला गुलाबीसर कलर येत नाही तोपर्यंत. अधूनमधून थोडंसं हलवायचंही आहे. छान अशा त्या हलवून घेऊ हलवायच्या म्हणजे खालनंही त्या चि लागणार नाहीत, नाही तर खालनं कलर थोडासा डार्क होऊ शकतो, पण आपल्याला अशा मंद त्या तळून घ्यायच्यात गुलाबीसर रंगावरती. एक पाच ते दहा मिनटं मी मंद आचेवर ह्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत आणि थोडासा गुलाबीसर कलर आला की मग मी गॅस मोठा करून त्याच्यावर ह्या शंकरपाळ्या तळून घेतल्यात. म्हणजे त्या व्यवस्थित अशा फुलल्या जातात, मस्त लेअर्स फुटतात शंकरपाळ्यांना. तर छान अशा मंद गॅसवर ह्या आपण तळून घेत आहोत. अधूनमधून त्यांना हलवून घ्यायचं आहे आपण. तळायला थोडासा वेळ लागतो इथे, पण अगदी छान होतात मस्त अशा खुसखुशीत. तर इथून पाहू शकता कलर असा बदललेला आहे.
आणि हलवत राहायच्या म्हणजे खालनं, नाही तर एक साईड पूर्ण लाल होऊ शकते. मी गुलाबीसर कलरवर आल्यावरच त्याला आपण काढून घ्यायच्यात, कारण की आपण जेव्हा डिशमध्ये शंकरपाळ्या काढतो तेलातनं तेव्हा त्याची कुकिंग प्रोसेसर चालू असते, त्यामुळे त्याचा परत कलर बदलतो. तुम्ही जर तेलात खूप त्या काळपट केल्या तर त्यानंतर काढल्यानंतरही अशा थोड्याशा काळपट दिसतात, त्यामुळे थोड्याशा गुलाबीसर कलरवरतीच त्या काढायच्या. म्हणून तळताना खूप घाई करायची नाही, अगदी मंद गॅसवर गुलाबी कलर येईपर्यंत ह्या शंकरपाळ्या आपण तळून घ्यायच्यात. ते तुम्ही पाहू शकता कशा एकदम छान अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार आहेत. अगदी लालसर मी काढलेल्या नाही, गुलाबीसर रंगावरतीच तळून घेतल्यात आणि दिसायलाही खूप छान दिसतात ते आणि खायलाही तेवढ्याच खुसखुशीत झालेल्या आहेत. तर